नमस्कार मंडळी, आयशाज मराठी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर मंडळी, आज आपण अगदी झटपट होणारे असे मुरमुऱ्यांचे पोहे बनवणार आहोत. पोहे बनवायच्या ऐवजी झटपट असे कोणी पाहुणे आले तर तुम्ही हे मुरमुऱ्यांचे पोहे बनवू शकता. अगदी झटपट होणारा हा breakfast म्हणूनही तुम्ही बनवू शकता. तर अगदी पाच मिनिटात तयार होतील असे हे मुरमुऱ्यांचे पोहे आपण बनवत आहोत. तर सुरुवात करूया. त्यासाठी मी भाजकी डाळ घेतली, ती बारीक अशी खलबत्त्यामध्ये जाडसर कुटून घ्यायची. फार बारीक कुटायची नाही आहे, तर एक दोन मिनिटासाठी कुटून घ्यायची. आता इथे मी मुरमुरे घेतले, दोन वाट्या मोठे मुरमुरे घेतलेत आणि आता हे मी भिजवून घेणार आहे. फार पाणी घालायचं नाही, अगदी थोडंसं पाणी घालून अशी या पद्धतीने भिजवून घ्यायचे आणि व्यवस्थित संपूर्ण मुरमुरे भिजवून असे मोकळे सुटसुटीत करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने. आता आपण फोडणीची तयारी करूया. त्यासाठी कढई मी गरम करून घेतली आहे. त्यामध्ये मी दोन चमचे तेल घालून घेतले. तेल घातल्यानंतर एक चमचा मोहरी घातली आहे. मोहरी छान तडतडल्यानंतर संपूर्ण मोहरी फुटू द्यायची. मोहरी फुटल्यानंतर यामध्ये अर्धी वाटी मी शेंगदाणे घालून घेतले. शेंगदाणे घालून ते छान परतून घ्यायचे. शेंगदाणे परतल्यानंतर यामध्ये एक बारीक कांदा चिरून घेतला आहे, तोही मी यामध्ये घालून घेते आहे. कांदा बारीक चिरून यामध्ये घालून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता या पद्धतीने व्यवस्थित कांदा चिरून घ्यायचा आहे आणि घालून घ्यायचा आहे. कांदा घातल्यानंतर वाटून घेतलेली मी भाजकी डाळ होती, म्हणजे शे फुटाण्याची डाळ होती, तीही मी यामध्ये घालून घेतली आणि आर एक वाटी साधारणतः कोबी बारीक चिरून घेतला तर तोही मी घालून घेते आणि मंद आचेवरती कांदा आणि कोबी मऊ होईपर्यंत परतून घेणार आहे. तर यामध्येच आता चार ते पाच कढीपत्त्याची पाने मी घालून घेतली आहे आणि बारीक चिरून घेतलेले हिरवी मिरची साधारणतः चार ते पाच हिरव्या मिरच्या बारीक चिरून कट करून घेतल्या होत्या, त्याही मी घालून घेतल्या आहेत. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. यामध्ये चमचाभर जिरे घातलेत आणि चमचाभर हळदही मी घालून घेतली आणि ही छान अशी फोडणी तयार करून कांदा आणि कोबी व्यवस्थित मऊ होईल तोपर्यंत मी फ्राय करून घेणार आहे. एक दोन मिनिटासाठी आपण मंद आचेवरती हे व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने. आता चवीसाठी मी मीठ घालणार आहे. चवीपुरती साधारणतः दीड चमचा मीठ मी यामध्ये घालून घेतलं आहे. मीठ घालून आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स करून झाल्यानंतर आता भिजवून घेतलेले जे मुरमुरे होते ते मी यामध्ये घालून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता कांदा आणि कोबी व्यवस्थित मऊ झाला आहे. आता हे यामध्ये मी भिजवून घेतलेले मुरमुरे घालून घेते. मुरमुरे घात भिजवलेले घातल्यानंतर एक वाटी न भिजवलेले मुरमुरे मी यामध्ये घालून घेणार आहे.
आता हे घातल्यामुळे जर जास्त पाणी जर मुरमुऱ्यांमध्ये झालं असेल तर न भिजवलेले मुरमुरे घातल्यामुळे ते मेंटेन होऊन मोकळे सुटसुटीत असे हे मुरमुऱ्यांचे पोहे होतील, गचका होणार नाही. म्हणून आपण एक वाटी न भिजवलेले मुरमुरे घातले आहे. तर या पद्धतीने व्यवस्थित सगळी फोडणी लागली या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे या पद्धतीने आणि अगदी मोकळे सुटसुटीत हे होतात. आता यामध्ये मी बारीक चिरून घेतलेली, स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर घालून घेतली आणि हे दोन मिनिटांसाठी परतून घेणार आहे. तर मंडळी, ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की तुम्ही ट्राय करून बघा आणि कशी झाली याबद्दल मला कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही स्वस्त खा आणि मस्त राहा आणि हा व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मी मनापासून आभार मानते. धन्यवाद.